kudus गावाला योग्य तो निर्णय भेटत नसेल तर मी उपोषणाला शंभर टक्के बसणार, ईगलच्या विरोधात पण आणि पी डब्ल्यू डीच्या पण. kudus गाव हा सगळ्यांना माहिती आहे का बावण गावाची बावण गावाची आज मार्केट आहे आणि नाक्यावर एवढा अरुंद आणि अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळे फार त्रास आहे ट्रॅफिकचा आणि लोकांना प्रदूषणचा पण खूप त्रास आहे.
कडून सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे, परंतु kudus naka या परिसरात जो अतिक्रमणाचा मुद्दा आहे तो काही तिढा सुटत नाही. या संदर्भात आपण kudus गावचे उपसरपंच आहात, काय आपले प्रमुख मागणी आहे?
सर्वप्रथम आम्ही पी डब्ल्यू डीला या मागणीमार्फत या पत्राद्वारे आम्ही त्यांना मागणी केलेली आहे का kudus नाक्यावर सर्व्हिस रोडचा आम्ही मागणी केली होती. त्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे kudus गाव हा सगळ्यांना माहिती आहे का बावण गावाची बावण गावाची आज मार्केट आहे आणि नाक्यावर एवढा अरुंद आणि अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळे फार त्रास आहे ट्रॅफिकचा आणि लोकांना प्रदूषणचा पण खूप त्रास आहे. आता हे ईगलवाल्याचा मनमानी कारभार बावीस मीटरचा त्यांना हे दिलेलं आहे, त्याच्यानंतर पण ते आज ती जी पी डब्ल्यू डीची ऑलरेडी गटार आहे त्याच्या आतमध्ये जेव्हा बावीस मीटर बसत पण नाही आणि अजून अरुंद करायला लावला नाका त्यांनी. आणि हे हे साठी आज आम्ही सकाळी त्यांचा जो चालू काम होता तो बंद पाडला आम्ही. त्याचं एकमेव कारण आहे का पी डब्ल्यू डीची गटर बघा कुठे आणि खोदायला कुठे लावला आहे, आणि याचा अर्थ दुसऱ्या समोरला तुम्ही घ्याल तर समान घ्या ना दोन्ही साईडला.
विद्यार्थी विद्यार्थी.
आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आज चिंचघर रोडला सगळ्या माहिती आहे महाविद्यालय आहे, इंग्लिश विद्यालय आहे, Z M M N C B S C आहे आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजार पोरांचं चलन आहे. आणि नाका जर तुम्ही आज तुम्ही काम करून जाल अरुंदपणे आणि पी डब्ल्यू डी जर अतिक्रमण काढणार नाही तर मग हे आम्ही करायचं काय आणि हे किती सहन लोकांनी करायचा, याचा त्रास किती आहे, फार मोठा त्रास आहे. यापुढे आम्ही जर जे आम्ही पत्रव्यवहार केले त्याच्यावर आम्हाला जर योग्य निर्णय भेटत नसेल आणि योग्य जे आमचे आज kudus गावाला योग्य तो निर्णय भेटत नसेल तर मी उपोषणाला शंभर टक्के बसणार, ईगलच्या विरोधात पण आणि पी डब्ल्यू डीच्या पण विरोधात मी उपोषणाला बसणार, हे तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना कळवू इच्छितो.